नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया जय जय श्री स्वामी समर्थ. नरसप्पा म्हणतो, स्वामी मला ठाव नाही मी जे करतोय ते बरोबर आहे की नाही. मी कर्म करतोय, जबाबदारी आपली, असे म्हणून ते त्यांच्यावर पाणी शिंपडतात आणि तो बेशुद्ध झालेला माणूस जागे होतो व त्यांना गुरुदेव दत्त सांगतात, तुझ्या शरीराची व्याधी दूर करायला तू अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांची सेवा कर, तुला आरोग्य प्राप्ती होईल. व तो माणूस तसेच बडबडू लागतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पुढे आपण पाहतो एकनाथ लाकडं घेऊन येतो. सुंदरा त्यांना विचारते, एकनाथा हे काय घेऊन आलंस? एकनाथ म्हणतो, मला दिसतंय ते काय आहे ते, तुला दिसत नाही आहे का? तर सुंदरा म्हणते, ही चंदनाची लाकडे आहेत. एकनाथ म्हणतो, मग तीच आहे ती. तर सुंदरा म्हणते, मग ही कशाला आणला आहेस? एकनाथ म्हणतो, चंदनाची लाकडं स्वामींनी मागवली आहेत. सुंदरा म्हणते, स्वामी देवा, चंदनाची लाकडं कशाला मागवली? ती तर अंतकाळी वापरतात ना. स्वामी म्हणतात, वस्तूंना उगाच बदनाम करू नका आणि वस्तूंवर शिक्का मारू नका. अगं पूजे करते समय चंदन उगाळतेच ना. प्रत्येक वेळेस चंदन काही शेवटाच्या प्रवासात उपयोगाला येत नाही. कधी कधी अर्ध्या वाटेवरून परत आणण्याकरता चंदनाचा वापर होतोच. आता कसं ते पहा. पुढे आपण पाहतो आचार्य म्हणतात, बाबा तुम्ही बुवांचं काही मनावरती घेऊ नका, तुमच्या ज्ञानापुढे त्यांचं शिष्य झुकवायलाच पाहिजे. सम्मुख म्हणतो, सबनीस बुवा जरा सांभाळू ना, तो बुवा थोडा वेडसरच आहे बरं, त्याच्या मनासारखं गोष्ट नाही झालं तर सनकन कानसोलात लावतो. बाबा म्हणतात, ज्याच्याकडे संयमाची शक्ती नसते तोच बळाचा वापर करतात. बाळाप्पा म्हणतात, तुमचा हात जोडतो पण स्वामींबद्दल असं काहीही बोलू नका. बाबा म्हणतात, आचार्य तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, त्यांचे शिष्य काही ऐकून घेत नाहीत. जर तुमचा बुवा इतकाच पवित्र असेल तर मला आत्ताच्या आत्ता इथे शिक्षा व्हायला पाहिजे. पुढे आपण पाहतो त्या सबनीस बाबांना साप येऊन डंक मारतो. हो, ते खाली पडतात आणि जोरजोराने ओरडू लागतात, वाचवा मला वाचवा. बाबा म्हणू लागतो, मला आधी वैद्यांकडे घेऊन जावा रे. तेवढ्यात तिथून एक माणूस येतो आणि म्हणतो, काहीही उपयोग नाही वेद बुवांकडे जाऊन, मी आता तिथूनच येतोय, ते घरात नाहीत, ते बाहेरगावी गेलेले आहेत. बाळाप्पा म्हणू लागतो, यांना आपण स्वामींकडे घेऊन जाऊ. रामाचार्य म्हणतात, स्वामींकडे घेऊन जायचं नाही, भले यांचा जीव गेला तरी चालेल, पण स्वामींकडे घेऊन जायचं नाही. सबनीस बाबा म्हणतात, तुमचे स्वामी जर मला बरं करणार असतील तर लवकरात लवकर घेऊन चला.
पुढे स्वामी म्हणतात, रुक्मिणीनं श्रीकृष्णात पत्रात लिहिलेलं म्हणते, जन्मास या तुझ निमित्ताचे जाण आले, ऐकता गुण तुझे सजणार न झाले. हे अच्युता मन मला न कळे तुझे, तुझे पदी परी अपत्र पचित्त माझे. तेवढ्यात तिथे सुंदराला तिथे साप आलेले दिसते व ती खूप घाबरते व तेथे सबनीस बुवांना सर्व लोक घेऊन येतात. बाळाप्पा म्हणतात, स्वामी हे सबनीस बुवा, ह्यांना साप चावलाय, काहीतरी करा स्वामी. स्वामी म्हणतात, अरे आम्ही फार वेडे आहोत, टवाळखोर आहोत, तुम्ही वेळ कशाला घालवताय? मग आमच्याकडे कशाला घेऊन आलायस? चाल चाल. तर बाबा म्हणतात, स्वामी क्षमा करा आम्हांना. तेवढे बोलून ते बाबा बेशुद्ध होतात. पुढे स्वामी म्हणतात, अरे नागराजा, असे कोणी कोणाला घाबरवतं का? बघ किती घाबरला आहे तो. आणि आता राग सोड, त्यांना त्यांची चूक कळाली आहे. शिव शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो असे बोलताच तो साप येऊन त्यांना बरं करतो. ते बाबा जागे होतात. इकडे आपण पाहतो तो बेशुद्ध पडलेला माणूस शुद्धीवर आलेला असतो. त्यांची पत्नी म्हणते, दत्तगुरूंची कृपा झाली, यांची ब्रह्मसंबंधाची बाधा गेली. तो माणूस म्हणतो, ब्रह्मसंबंधाची बाधा गेली, पण ह रोगरूपी आहे त्याचं काय? त्यांची पत्नी म्हणते, त्याचाही काहीतरी उपयोग होईलच. पुढे ती नरसाप्पाला म्हणते, तुम्ही यांच्यावरती जल शिंपडलात, तुमचे खूप आभार आहात. तो नरसप्पा म्हणतो, माझे काय आभार मानताय, स्वामींचे आभार माना. एका अर्थी तुम्ही बरं होण्यास स्वामी समर्थांचाच आशीर्वाद आहे. त्यांनीच मला तुमच्यावर अभिषेकाचं जल शिंपडण्याची बुद्धी दिली. मी त्यांचं नाव घेऊनच तसं केलं होतं. तो माणूस म्हणतो, नावाने काही होत नाही, तो आशीर्वाद दत्त महाराजांचा होता. माफ करा, पण तुम्हीही त्यांचंच नाव घेत होता. हो, मला तसा साक्षात्कार झाला. महाराजांनी मला सांगितलं, अक्कलकोटला जा आणि त्यांची सेवा कर, म्हणजे तुझी व्याधी सर्व क बरी होईल. नरसाप्पा म्हणतो, मग चला की हो अक्कलकोटला, मी नेतो तुम्हाला. तो माणूस म्हणतो, मी स्वामी समर्थांना ओळखतही नाही आणि मानतही नाही. त्यांची पत्नी म्हणते, अहो चला ना, तिथे जाऊन तरी येऊया. तो माणूस म्हणतो, मी काय तिकडे येणार नाही. नरसाप्पा म्हणतो, अहो तुम्हीच तरी म्हणताय तुम्हाला साक्षात्कार झाला म्हणून, मग कशाला नाकारताय? तो माणूस म्हणतो, तो भासही असू शकतो. मी दत्त महाराजांच्या चरणी आलो आहे, मला त्याच्यावरती विश्वास आहे. मी इकडेच राहून बरा होऊ शकतो. मला माझे दत्त महाराज बरे करणार आहेत. आणि ज्या स्वामींना मी ओळखतही नाही तिकडे मी का यायचं?
पुढे आपण पाहतो बाबा म्हणत असतात, स्वामी मला क्षमा करा, मी चुकलो, मी चुकीचं बोललो तुम्हाला, तुमच्यामुळे माझा प्राण वाचला. बाळाप्पावर विश्वास ठेवून मी इथे आलो आणि मला माझा जीव वाचला. स्वामी म्हणतात, विश्वास, हा विश्वासच महत्त्वाचा आहे रे सबनीसा. तू योग्य वेळी तुझा विचार बदललास, आमच्यावर विश्वास ठेवलास, आमच्या दारी आलास. पण प्रत्येकजण असं करत नाही. पण एकदा का विश्वास आड गेला तर आम्ही काहीही करू शकत नाही. कसं आहे, दिशा दाखवणारे असंख्य लोक असतात, पण कोणत्या दिशेला जायचं हे आपण आपणच ठरवायचं असतं. इकडे आपण पाहतो त्या माणसाची पत्नी म्हणते, चला आपण अक्कलकोटला जाऊया. तर तो माणूस म्हणतो, मालते मी तुला आधीच सांगितलं आहे, पण हा हट्ट का? मला नाही यायचं अक्कलकोटला. अहो पण तुम्हाला आत्ता साक्षात्कार झाला ना, प्रत्यक्षात दत्त महाराजांनी सांगितलं असं म्हणाल ना. आणि ते नरसप्पा भाऊ किती तळमळीने सांगत होते, मालते आता मी तुला किती वेळा सांगू, तेव्हा मी ग्लानीत होतो, तेव्हा साक्षात्कार कशावरून? दत्त महाराजांनी संबंधबाधेतून मुक्त व्हावं म्हणून त्यांनी ते केले आहे. आता गाणगापुरात संगमाच्या शेजारी दत्तगुरूंच्या सानिध्यात मरण आलं तरी चालेल व ते चांगलंच आहे. अहो असं नाही बोलायचं, आणि बायको म्हणून माझाही तुमच्यावरती अधिकार आहे आणि यावेळी तो मी गाजवणारच आहे, कारण प्रश्न माझ्या सौभाग्याचा आहे. तो माणूस म्हणतो, तुला तुझ्या कुंकुवाची शपथ आहे, मला इथून कुठेही न्यायचं नाही. इकडे स्वामी म्हणतात, सांगितलेलं ऐकायचं नाही आणि मग ठणाठणा करायचं. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.